ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कपडे खरेदी करण्यासाठी आलेल्या महिलांनी चक्क बारा हजार रुपयांचे कपडे चोरी केल्याची घटना उल्हासनगर कॅम्प नंबर चार परिसरात घडली आहे. ही संपूर्ण घटना दुकानात लावलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. कॅम्प नंबर चार मुख्य बाजारपेठेत the लेबल नावाचं दुकान आहे. या ठिकाणी महिलांचे सर्व प्रकारचे कपडे विक्रीसाठी उपलब्ध आहेत. रविवारी तीन महिलांनी दुकानात कपडे खरेदी करण्याच्या बहाण्याने प्रवेश केला. यावेळी त्यांनी दुकानातील महिलेला कपडे दाखवण्यात गुंतवत हात चलाकीने बारा हजार रुपयांचे कपडे चोरी केले आहेत. ही संपूर्ण घटना दुकानात लावलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. आता या प्रकरणी विठ्ठलवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस या महिला चोरट्यांचा शोध घेत आहेत. आकाशाने स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.